लाडक्या बहिणींसाठी आजचा हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. बहिणींसाठी सर्वात मोठा निर्णय झालेला आहे, सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट आहे. म्हणूनच बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांना वडील नाहीत किंवा पती नाही त्या बहिणींनी KYCची प्रक्रिया कशी करायची हे पण आज आपण पाहणार आहोत. बघा, राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीच्या आधी जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. मात्र यात बोगस लाभार्थी असल्याचे कळाल्यानंतर या योजनेवर निर्बंध आणण्यात आले. लाभार्थ्यांना KYC करणे बंधनकारक करण्यात आलेली आहे. मात्र या 2 महिने उलटले तरी अद्याप निम्मे देखील लाभार्थ्यांची KYCची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. कमीत कमी 30 लाख महिलांचे वडील नाहीये आणि पती नाहीये. बहिणींनो, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तांत्रिक अडचणींमुळे 2.40 कोटी महिलांपैकी फक्त 80 लाख महिलांची KYCची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्यामुळे विभागासमोर मोठे आव्हान उभे राहिलेले आहे. हे बघा लाडक्या बहिणींनो, ज्या महिलांना वडील नाहीये किंवा पती नाहीये त्या महिलांचे KYC प्रक्रियेचा काय तोडगा आहे बघा. विधवा महिलांच्या बाबतच्या समस्यांवर तोडगा काय आहे बघा. विधवा तसेच घटस्फोटित महिलांना KYC प्रक्रिया करताना मोठे अडचण येत आहे. पती किंवा वडील हयात नसल्याने त्यांना KYC करता येत नसल्याच्या तक्रारी आहे. या महिलांची समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न सुरू असून लवकरच त्यावर तोडगा निघणार असल्याचे मंत्री आदितीताई तटकरे यांनी म्हटले आहे. बहिणींनो, महत्त्वाचं म्हणजे ही माहिती सरकारपर्यंत पोहोचलेली आहे. सरकारने लवकरात लवकर यावर तोडगा काढायला पाहिजे. म्हणजेच बहिणींनो, 18 नोव्हेंबरपर्यंत ही KYCची प्रक्रिया पूर्ण करायला सांगितली आहे. यावर सरकारने लवकरात लवकर तोडगा काढायला पाहिजे आणि लाभार्थी महिलांना लवकरात लवकर KYCची प्रक्रिया पूर्ण करता आली पाहिजे. किंवा मग बहिणींनो, ही KYCची प्रक्रिया बंद करायला नाही पाहिजे. म्हणजे सरळ सरळ जर या बहिणींची KYCची प्रक्रिया झाली नाही तर कदाचित यांचा हप्ता सुद्धा बंद होऊ शकतो. त्यामुळे त्यांची चूक नाही, कारण त्यांचे वडील किंवा पती नाहीत म्हणून त्यांना ही अडचण येत आहे. बहिणींनो, सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे आचारसंहितेमध्ये सुद्धा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्ता जमा होणार आहे आणि त्याचं कारण सुद्धा समोर आलेलं आहे. ही योजना पूर्वीचीच असून लाभार्थी निश्चित झालेले आहे, त्यामुळे लाभार्थ्यांसाठी आचारसंहिता लागू करणार नाही.
असे एका अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. तर सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता सर्वच लाडक्या बहिणींना मिळालेला आहे. आणि आता बहिणींनो, पुन्हा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता सुरू झालेला आहे, म्हणजे चालू महिन्याचा 17वा हप्ता सुद्धा सुरू झाला. म्हणूनच बहिणींनो, KYC करा, कारण आता बहिणींनो सरकारने तुम्हाला हप्ता दिला, पण आता सण होता, मुदतवाढ होती, त्यामुळे हप्ता देण्यात आल्या. म्हणूनच बहिणींनो, 18 नोव्हेंबर पर्यंत सर्व बहिणींनी KYC ची प्रक्रिया पूर्ण करा. बहिणींनो, तुम्हाला पुढील हप्त्यासाठी KYC अनिवार्य करण्यात आलेली आहे. म्हणूनच बहिणींनो, KYC ची प्रक्रिया पूर्ण करून घ्या, वरून आदेश आलेले आहे. कारण बहिणींनो, तुमचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता सुद्धा जमा झाला तरी सुद्धा तुमचा पुढचा हप्ता तुम्हाला मिळणार नाही, जर तुम्ही KYC ची प्रक्रिया केली नाही तर. महत्त्वाची अपडेट म्हणजे नोव्हेंबर महिन्याच्या 25 तारखेपर्यंत अपडेट आता मिळाला. परंतु बहिणींनो, तुम्ही KYC ची प्रक्रिया करून घ्या. तुम्ही जर KYC केली नाही तर बहिणींनो, फक्त तुम्ही KYC ची प्रक्रिया पूर्ण करा. KYC प्रक्रियेसाठी थोडेच दिवस राहिलेले आहे. बहिणींनो, KYC ची मुदत आहे 18 नोव्हेंबर पर्यंत. सर्व लाडक्या बहिणींना आदेश देण्यात आलेला आहे, 18 नोव्हेंबर पर्यंत बहिणींनो KYC पूर्ण करा आणि तुमच्या हक्काचा लाभ घ्या. आणि बहिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन अपडेट तुम्हाला रोज कळेल.